यवतमाळच्या संविधान चौकात उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज यवतमाळ इथं येत आहेत, परंतु त्यापूर्वी संविधान चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, कर्जमाफीच्या प्रश्नांवर आंदोलन केलं. त्वरित शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
महायुती सरकारनं वचनपूर्ती करावी यासाठी आम्ही सगळेजण आज इथं जमलेलो आहोत. यांनी विधानसभेच्या निवडणुकांनंतर आमचं सरकार जर बसलं तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी देऊ असं आपल्याला सांगितलं होतं. सोबतच लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊन सांगितलं होतं, परंतु अजूनपर्यंत या सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळेजण आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सगळे पदाधिकारी या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. आमचे मुख्यमंत्री असताना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एका शब्दात या महाराष्ट्र राज्याच्या सर्व शेतकऱ्याची माफी केली होती आणि त्याच धर्तीवर आज या महायुती सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी करावं, जर ती केली नाही तर आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यापेक्षा उग्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.